नमस्कार, माझं नाव Pramod Ranade आणि आज मी ज्या विषयावर बोलणार आहे त्याचं नाव आहे हाय पे ऑफ ॲक्टिव्हिटीज. म्हणजे थोडक्यात सांगायचं मराठीत तर तुम्ही कमी वेळामध्ये कमी काम करून मॅक्सिमम श्रीमंत कसे होऊ शकता. Okay, high payoff activity म्हणजे तुम्हाला बेसिकली कमीत कमी एफर्ट्समध्ये मॅक्सिमम रिझल्ट्स कसे मिळतात त्याला म्हणतात हाय पे ऑफ ॲक्टिव्हिटी. आणि मॅनेजमेंटमध्ये हा शब्द एकदम प्रबलीचा आहे की what is your high payoff activity? Okay, what is sales managers high payoff activity, what is operations managers high payoff activity, किंवा what is high payoff activity of a banker or whatever your profession and domain knowledge is. तर ह्याला 80-20 rule is अजून एक दुसरं नाव आहे की तुम्ही 80% रिझल्ट्स मिळवता by doing only 20% of actions. म्हणजे तुम्हाला समजा 100 ॲक्शन्स करायचे असतील दिवसामध्ये, त्यातल्या 20 ॲक्शन्स अशा कुठल्या आहेत की ज्याच्यामुळे तुम्हाला 80% रिझल्ट्स मिळतील, जे तुम्हाला त्या दिवसात किंवा त्या वर्षात किंवा त्या लाईफमध्ये मिळवायचे असतील. तर investment is a high payoff activity in your life. Okay, from the age of, let's say, 30, when you start earning for sure a good amount of money, and it is 25 years journey, let's say up to age of 55. So later on you generate your own pension by investing in right instrument with right handholder and with right advisor, etc., etc. The high payoff activity माणसाने ओळखली पाहिजे त्याच्या नेहमीच्या 24 तासामध्ये. तर सकाळी आपण उठतो, काय शौच मुखमार्जन केल्यानंतर चहा किंवा नाश्ता वगैरे करून ऑफिसमध्ये जातो. ऑफिसमध्ये गेल्यामुळे आपल्याला चांगलं काम केलं तर प्रमोशन मिळतं, पण ओके ॲव्हरेज किंवा कंपनी <laughs> एक्सपेक्टेशनप्रमाणे काम केलं तर तुम्हाला मंथली सॅलरी मिळते. ओके, तर ते तुमचे 12 तास किंवा 8 तास त्याच्यामध्ये निघून जातात. त्यानंतर तुम्ही घरी येता, एंटरटेनमेंट थोडी करता, फॅमिलीबरोबर टाईम तुम्ही घालवता, त्याच्यामुळे तुम्हाला प्रेम मिळतं, रिलेशनशिप मिळते. त्यानंतर you go to social media and browse something here and there, and from which you may think that you are getting something, but I don't think you are getting much except for when you watch high payoff activity videos. है ना, त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट सफारीचे जे व्हिडिओज तुम्ही बघाल तर ती हाय पे ऑफ ॲक्टिव्हिटी असेल तुमच्या जीवनामध्ये. That is what I will certainly guarantee you. त्याच्यामध्ये मी सगळंच लिहिलेलं आहे की कमीत कमी रिटर्न अश्युम केलेला आहे किंवा बॅलन्स फंडामध्ये तुम्हाला 10% मिळेल, 9% मिळेल आणि त्याच्यापेक्षा जास्तच मिळेल. त्यामुळे I am anchoring your expectations at the lowest scale than otherwise, right? की सगळ्यात हाय स्केलला म्हणजे आता स्मॉल कॅप, मीडियम, मिड कॅपमध्ये 30%, 40% सुद्धा रिटर्न स्टॉक्समध्ये मिळतं, पण I am not telling you all that fancy things. तर हाय पे ऑफ ॲक्टिव्हिटी तुमच्या जीवनामध्ये तुम्ही फायनान्शियली जर केपेबल आणि श्रीमंत व्हायचं असेल तर investment safari टाईप व्हिडिओ बघा. त्यातले तुम्हाला जे आवडतात सोशल मीडियामध्ये ते तुम्ही नक्की बघा, and that is your one of the high payoff activity in terms of investing your time. Okay, and invest time केल्यानंतर तुम्ही ॲक्च्युअल जेव्हा ॲक्शन घेता तेव्हा तुम्ही स्वतःच्या नावावर पैसे गुंतवायला पाहिजे. कोणीतरी पैसे मागितले, तो म्हणला मी मोठे करून देतो, दुसऱ्याच्या नावावर पैसे अजिबात गुंतवायचे नाहीत, अजिबात म्हणजे अजिबात नाही. स्वतःचं अकाउंट उघडा, स्वतःचा 3 in 1 account उघडा कुठल्याही पब्लिक सेक्टर बँकेमध्ये किंवा प्रायव्हेट सेक्टर मोठ्या बँकेमध्ये आणि you can do sitting at home or sitting at in the Saturday, Sunday. You can invest only one day in a week, not that every day you have to invest or every month you have to invest. There are certain pockets in the market of time, pockets of market, pockets of time when you need to invest for sure in the market, not in lump sum, but पहिला हप्ता, दुसरा हप्ता असे तुमचे वर्षातले मिनिमम 12-15 हप्ते तुमचे राहिले पाहिजे की जे तुम्ही तुमच्या सॅलरीमधनं सेव्ह करताय आणि ते बाजूला करून ठेवताय की मार्केटमध्ये मी राईट टाईमला इन्व्हेस्ट करेन आणि मी श्रीमंत होणार आहे. तुम्हाला स्वतःला वाटलं पाहिजे की मला श्रीमंत व्हायचं आहे म्हणून आणि I should be able to afford all that what is required to live life properly or to maintain same lifestyle as it is today. तर त्यासाठी तुम्हाला हे हाय पे ऑफ ॲक्टिव्हिटी करायलाच लागेल, राईट? सो ही तुम्हाला डोक्यात शिरलं पाहिजे किंवा तुमच्या फॅमिलीच्या डोक्यात शिरलं पाहिजे की तुमची हाय पे ऑफ ॲक्टिव्हिटी काय आहे. मुलांची हाय पे ऑफ ॲक्टिव्हिटी आहे खेळणे आणि अभ्यास. ओके, त्याच्यामुळे तुम्ही राईट डिसिजन करू शकता की बाबा एक तास बाहेरचे मैदानी खेळ खेळा, बाकी 2 तास रोज अभ्यास करा किंवा 1.5 तास अभ्यास करा. बाकीचे काय शाळा रुटीन आहेतच, राईट? किंवा फॉर होम तुमची जी गृहिणी आहे, better half of your life, they also need to plan for their high payoff activity, right? म्हणजे ठीक आहे, त्यांचे जे रोल प्ले आहे तो त्यांनी करायलाच पाहिजे, म्हणजे मुलांचं संगोपन, घरची काळजी घेणे वगैरे वगैरे. पण त्यांना रोज जे काय मोकळा वेळ मिळतो त्यातून त्यांनी हे व्हिडिओ बघून स्टडी करायला पाहिजे आणि नवऱ्याला उद्युक्त करायला पाहिजे की आपण असं असं इन्व्हेस्ट करूया का. त्यामुळे तुम्ही डिस्कशन करा. ही पण high payoff activity, jointly discuss करा कसं आपण दोघं मिळून आपली फॅमिली श्रीमंत करू शकतो आणि then only you invest, right? So व्यायाम is one of the most important things in your life. 12 सूर्यनमस्कार हे तुम्ही जर इन्व्हेस्ट केले रोज तुमच्या मुलांनी आणि तुम्हीसुद्धा, तर this is investment for your health. म्हणजे मला तर माझं तर असं म्हणणं आहे की health is much more important than the wealth. I am telling you only about wealth, but equally you must see the health videos and practice them so that you can enjoy the wealth what you get from your investment journey if you are in a healthy condition. Otherwise there is no use of overdoing only wealth and underdoing your health. तर 80-20मध्ये हेल्थ पण येतं, 80-20 रूलमध्ये, की तुम्ही रोज नमस्कार घाला, एकच ॲक्शन आहे पण that is high payoff activity for your health. Okay, 12 सूर्यनमस्कार घाला. फिरणे हा काही व्यायाम नाही as per me, right? Lot of people say की मी फिरतोय, पण तो काही व्यायाम नाही. दम लागेपर्यंत व्यायाम करणे हा व्यायाम आहे आणि सगळ्याच माणसाने, of course you will need to check your doctor, पण नॉर्मली 5 मिनटं किंवा 2 मिनटं दम जर तुम्हाला लागला तर तुमचे फुफ्फुसं स्ट्रॉंग होतात आणि शेवटी श्वास तुमचा आहे तोपर्यंत तुमचं लाईफ आहे, राईट? आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जोपर्यंत श्रीमंत आहात किंवा पैसे खर्च करू शकताय लोकांसाठी तोपर्यंत तुम्ही रिलेव्हंट आहात, अदरवाईज you are irrelevant. मग तुम्हाला जर इरिलेव्हंट राहायचं नसेल at the age of 65, 70, you must practice investment Activity well. आणि ही तुमची हाय पे ऑफ ॲक्टिव्हिटी झालीच पाहिजे. आणि बघा तुम्हाला पटते का, पटायलाच पाहिजे राहतं, that's what I will say. आणि जे जे लोकांनी ही हाय पे ऑफ ॲक्टिव्हिटी म्हणून ठेवली, इन्व्हेस्टमेंटचं लर्निंग आणि actual investment. Actual investment doesn't take much time. It may take 2 minutes or maybe 4 minutes in a month, but studying that and why I am investing, understanding that is extremely important. आणि त्याच्यासाठी माझा सगळा प्रपंच चालला आहे. हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, high payoff activity in life, okay, every day, every डेची काय हाय पे ऑफ ॲक्टिव्हिटी आहे आणि लाईफची काय हाय पे ऑफ ॲक्टिव्हिटी आहे, की माझ्या 20% ॲक्शनने मला 80% रिझल्ट्स मिळवायचे असतील in every field, maybe it is relations, wealth, health and several other things, right? Social awareness, society awareness, then your parenting ability or parenting responsibility. If you invest properly your time and prioritize your activities, you will definitely win this game of life. So हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा आणि फॉरवर्ड करा. Thank you so much.